नमस्कार मित्रांनो, Political Adda या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गोष्ट आहे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीची. देशात सर्वत्र प्रचंड लाट. सलग दहा वर्षे सत्तेत असलेल्या काँग्रेस पक्षाला धूळ चारत भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि कुठलीही आर्थिक वा राजकीय पाठबळ नसलेली व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले. संघाच्या मुशीत वाढलेले नरेंद्र मोदी वयाच्या आठव्या वर्षापासूनच संघाच्या शाखेत जाऊ लागले आणि हळूहळू त्यांचा भाजपातील प्रवास सुरू झाला. प्रशासकीय शिस्तबद्धता ही नरेंद्र मोदी यांची ओळख. दोन हजार चौदामध्ये भाजपा पूर्ण बहुमताने सत्तेत आली. अन्य कुठल्याही पक्षांवर त्यांना अवलंबून राहण्याची गरज राहिली नाही. अशा वेळेला निर्णय घेताना त्यांना कुठल्याही पक्षाची गरज भासली नाही. त्यामुळे सरकारमधील निर्णयामध्ये नरेंद्र मोदी यांनी हुकुमशाही चालल्याचे बोलले गेले. नोटबंदीचा निर्णय असो वा कुठलेही विधेयक, नरेंद्र मोदी हे एकतर्फी निर्णय घेत असल्याचे बोलले गेले. यामुळे नरेंद्र मोदी यांची हुकुमशाह म्हणून प्रतिमा उदयास आली. सरकार बहुमतातील असो किंवा अल्पमतातील, विधेयकावर संसदेतील सहकाऱ्यांचे मत घेतले जाते, त्यावर विस्तृत चर्चा केली जाते. पण मोदी सरकारमध्ये यावर विस्तृत चर्चा होत नसल्याचे बोलले जाते. संसदेमध्ये विधेयकावर मते मतांतरे मांडली जाते, मात्र यावर मोदी यांची एकाधिकारशाही असल्याचे दबक्या आवाजात बोलले जाते. नरेंद्र मोदी यांचे जवळचे सहकारी असलेले अमित शहा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना तीन ते चार टर्म निवडून आलेल्या खासदारांना सुद्धा तुम्ही नरेंद्र मोदी यांच्यामुळे निवडून आल्याचे बोलत असल्याची चर्चा होती. यामुळे खासदारांमध्ये नाराजीचे वातावरण होते. त्यावेळी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले नाना पटोले यावर उघडपणे बोलत होते. त्यांनी याच कारणावरून खासदारकीचा राजीनामा सुद्धा दिला होता. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा भाजप पूर्ण बहुमताने सत्तेत आली. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले. नव्या सरकारमध्ये अमित शहा गृहमंत्री झाले आणि देशात सी बी I, E D आणि इन्कम टॅक्सच्या धाडीचे प्रमाण वाढू लागले. देशातील मोठ्या प्रमाणात नेते ई डी किंवा सी बी आयच्या धाकाने भाजपमध्ये सामील होऊ लागले. राज्या राज्यातील नेत्यांची मोठ्या प्रमाणात दडपशाही होऊ लागली. या कारवायांमागे अमित शहा व पर्यायाने नरेंद्र मोदी यांचे नाव येऊ लागले. हे झाले राजकारणाबद्दल. पण दोन हजार चौदा नंतर देशात विकास कामांच्या बाबतीत मोठ्या बदल झाल्याचे दिसून येत आहे. बहुमतातील सरकार असल्यामुळे विकास कामांच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेताना मोदी सरकारमध्ये एकाधिकारशाही असल्याचे बोलले गेलं. मात्र विकास कामांच्या बाबतीत आधीच्या सरकारपेक्षा या सरकारमध्ये जलद निर्णय होत असल्याचे बोलले जात आहे. रस्ते, औद्योगिक विकास, वैद्यकीय सुविधा आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. जागतिक स्तरावरील भारताच्या प्रतिमेबद्दल भरपूर देशांनी सकारात्मक प्रतिसाद दाखवला. परदेशी धोरण, आंतरराष्ट्रीय व्यापार, संरक्षण क्षेत्रातील स्वदेशी उत्पादन यामध्ये सुद्धा देशाने मोठ्या प्रमाणात प्रगती केली. मात्र विकास कामांचे एकाधिकारशाही चालवल्याचे स्वपक्षीयांमध्ये नाराजीचा सूर आहे.
मोठमोठ्या शैक्षणिक व आरोग्य संस्था तसेच मोठमोठे औद्योगिक प्रकल्प गुजरातला पळवल्याचे आरोप होतात. कारण पंतप्रधान ही व्यक्ती कुठल्या राज्याची नसून देशाची असते. ज्या राज्यात भाजपचे सरकार नाही त्या त्या राज्यांवर दुजाभाव केला जात असल्याचा आरोप होतो. यामध्ये दक्षिणेतील राज्य तसेच पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी या कायम हा आरोप करतात. केंद्र सरकार आणि ममता बॅनर्जी यांच्यातील वाद हा अख्ख्या देशाला माहीत आहे. मात्र हा वाद राजकीय नसून वैयक्तिकच असल्याचे जास्त जाणवते. केंद्र सरकार आणि केंद्रातील काही नेते एकाधिकारशाही चालवत असल्याचा आरोप ममता बॅनर्जी करतात. नरेंद्र मोदी हे कणखर नेते आहेत. एखादे काम हाती घ्यायचे, त्यावर अंमल करायचे आणि ते पूर्ण करायचे यावर त्यांचा हातखंडा बसलाय. विकास कामाबाबत कायम दूरदृष्टिकोन वापरताना दिसतात. मात्र निर्णय घेताना कायम एकाधिकारशाही चालवल्याचे आरोप त्यांच्यावर होतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.